नमस्कार and welcome back to the channel. तर मी सपना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळी गार्डनमध्ये आम्ही जाऊन आलो. मिलीला मी घेऊन गेली होती गार्डनमध्ये. त्याच्यानंतर आल्यावर आम्ही गिफ्टचं पॅकिंग केलं. आज चारवीचा बड्डे आहे. मिलीची फ्रेंड आहे चारवी, सोसायटीमध्येच राहते. तर तिची तयारी केली आणि तिला लिपस्टिक लावायला खूप आवडते, तर ती मी पण लावून दिली आणि स्वतःच्या हाताने पण लावायला गेली. त्याच्यानंतर तयारी केली. मग काव्या आली आमच्या घरी. काव्या पण मिलीची बेस्ट फ्रेंड आहे, तर ती पण आमच्यासोबत येत होती बड्डेला. तर नेहमी सोसायटीमध्ये कोणाचा बड्डे असतो तर मिलीसोबत मला पण जावं लागतं. आणि आज ती म्हणत होती की मम्मा तू थांब, मी जाते, मला सोडून ये फक्त. तर मी तिला सोडून आली. त्याच्यानंतर ती रडायला लागली की ये तू पण ये असं. मग आम्ही गिफ्ट वगैरे दिलं, बड्डे झाला आणि आलो घरी तर कळालं की गॅस सिलिंडर संपून गेलं होतं आमचं. मग आणि हे विसरून गेले होते बुक करायला, तर आलंच नाही आमचं नाही दुसरं सिलिंडर. मग जेवण ऑर्डर केलं असतं तर खूप वेळ झाला असता, म्हणून मग आम्ही बाहेरच गेलो. रावेतला एक food park आहे, तिथे गेलो होतो जेवायला. तर जेवण बाहेरचं म्हटलं तर आम्ही भाजीपोळी काही खात नाही, तर आम्ही चायनीज ऑर्डर केलं होतं. व्हाईट सॉस पास्ता आणि नूडल्स मी आणि मिलीने खाल्ले आणि मिलीच्या पप्पांनी डोसा ऑर्डर केला होता. खूप छान असतं तिथे फूड आणि ॲम्बियन्स पण खूप छान आहे. मग जेवण वगैरे झालं आणि मिलीला तर नूडल्स खूप आवडले होते. तिने डोसा वगैरे असं काहीच खाल्लं नाही, नूडल्सच खाल्ले. त्याच्यानंतर मग तिथे गाडी, कार वगैरे असते खेळायला लहान मुलांसाठी पाळणा, तर त्याच्यासाठी मिली रडत होती की तिला पण बसायचं आहे कारमध्ये. पण तिथे खूप गर्दी होती ॲक्च्युली, नंबर नसता लागला आमचा लवकर. मग आम्ही तिथे काही बसवलं नाही तिला गाडीत, आलो घरी. आणि बाजार पण होता त्या दिवशी, पण काही जमलंच नाही आम्हाला, लेट झाला त्याच्यामुळे जायला. तर अशी होती आमची एक संध्याकाळ. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.